मित्रांनो, आता आपण आलो मेळात. बघूया.
दिल धडकता है मेरा.
चला तर बघ, बघू शकता.
तीनदाच घे, तीनदाच घे.
हे थांब, आधी जायचं की नाही आधी विचार करा.
जाऊया ना, काय बघूया काय आहे.
पोरांचा विचार चालू आहे जायचं की नाही.
किती रुपयाचा विचार?
ते असेल रे, जास्तीत जास्त ना.
हा.
भाईने गड्डी निकाली भाई, हे देखो गड्डी. चाला नाही ना, हा नाही ना, म्हणून म्हणून बघ काढला ना.
इधर माझ्यामध्ये जर दिलं.
ए देच पावती दाखव रे, दाखव. हा भेटलेली आहे, आता चाललोय आता. चला, बघू शकतात आता हे दुकान आहे. शुभम, तुला काय घ्यायचं काय? शुभम, तुला घे. शुभम, हे घे.
हा, हो घे ना.
अरे घे ना.
येणार असेल ना तिच्यासाठी घे काय फ्युचर मध्ये.
अरे बरोबर, हे पण घे. ऋतिक, तुला काय पाहिजे?
फ्युचर मध्ये येईल ना तिच्यासाठी घे.
हे ऋतिक, दुकान दाखव मला काहीतरी. कवर मोबाईलचे.
दादा.
ऋतिक, साक्स पाहिजे काय? साक्स. हे पैसे ठेवाय घे ना मला. घे बे, गॉगल घे ना बघ.
वॉच भेटेल स्वस्तामध्ये बघ, भेटेल वॉच.
शुभम, चला.
हा,
शुभम, ये तुझा ना माईक घेऊन गाणं म्हणतोस, नाव देऊया.
ओळखीचे आहेत, देतील.
बोलणार आहेस काय?
ओळखीचे आहेत.
पण ते बोलणार आहे.
काय बोलणार?
आपला भाऊ पिसाळलेला आहे, त्याला आता सिंगिंग करायची बोलतोय. नको काय नको, बोल ना. ए
लहान पोरांच्या करू नको मेल्या.
मना बसव ना मना.
लकी लकी वाला.
ए मला याच्यात बसव ना.
काय आमच्या भावाला ह्याच्यात जायचं आहे. धूमधूम करायचं, धूमधूम खेळायचं आहे.
बाबू, ए याच्यात आहे का उड्या मारा?
अरे थांबला ते परत.
हा बाईक ब, ए बाईक, बाईक राहील.
गेला कुठं? धूम. ते बंदूकवाला खेळायला चाल, बंदूकवाला.
ओ बरं म्हणतात जायचं इथे. बंदुक्या गोळ्या मारायचं बोलतायत, आता बघूया गोळ्या मारायचं की नाही. कोण कोण मारणार आहे रे?
त्याला पैसे.
हा, इथे साबणच दिसत रे.
माझी दंडी पाहिजे बघ. ह्यो 500ची गणती बघ, 500 500, 500, 500.
काय आहे? जास्त नाही आहे.
अरे 50 आहे सब भाई, 50 आहे सब. विचार.
प्रत्येक विचार.
पोरगीला बघू नको तू, विचार तिकडे.
विचार ना. नाही.
विचार नाही.
आवाज आवाज तू मिला विचार, शुभम विचार. 50ला 10 आहेत.
50ला 10 राऊंड आहे. खेळूया.
घे.
एक एक घेऊया सगळ्यांनी मरू.
किती रुपये?
50 रुपये मला विमल होईल तेवढा खर्च माझा.
50ला 10 राऊंड, 10 राऊंड.
धर.
हा, 10 चान्स आहे, आता बघूया.
धर धर. टाक. आपल्या 200 मध्ये टाक.
ए.
तुझेच ते.
हा मग काय तू घेत टाक, चल चल.
झालं आता झालं.
पहिला हात कुणी लावलं?
टाक रांडे इथं टाक
पहिला हात कुणी लावलं?
टाक टाक टाक.
टाक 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 चल.
चल आता.
अबे 200 रुपये काढ, मग बघूया, मग पैसे वापस.
हरलं तर मी देतो, जिंकलं तर मला दे.
टाक लवकर, मेल्या इथं. हो हो, काढला नव्हता बुडा, काढला नव्हता.
हे पूर्ण पाहिजे, अर्धवट नाही पाहिजे.
किती आहेत?
अरे यार. एक एक.
अल्लाह के नाम के, अल्लाह के नाम के कसम भाई.
मग मला पण द्यावा रांडे टाकाय. अरे तुम्हाला बघतोय बरोबर. थांब,
अरे यार, क्या रे स्टार.
तू काहीतरी काढ, बुडा तरी काढ.
क्या गुंडा म्हणतात होय.
तू काय करतो काय
स्टार आहे स्टार.
झालं आम्हाला तर दे.
रांडे? मग काय बाबा, मला पण चान्स पाहिजे आहे. एक देवा. हे आधी त्याच्यात जातात का बघ, दाखवायला सांग. साईज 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 मॅटर आहे काय?
काय मला वाटतं छोटी आहे.
ए बघ दे, खालना वाकून जा, बघ जा.
छोटी आहे वाटतं. तू ना रे तर महाभारत.
पैसे दे.
मला टाकाय दिला होतच नाही तुम्ही, रांडे पैसे द्या, आमचे टाकून द्या इथं.
मला पण नाही दिला बरं. महाभारत मला. अरे
भैया लड़के पैसे दे भैया.
मी तुमच्यात नव्हतो, मान माहित नाही मला, माहित नाही. हे आज 10च्या 10 टाकला नाही आहेत. लालाजी भाई बरी बात आहे भाई. चलो आज
आता मी बोलत नाही. आता मी बोलत नाही, राहू दे. बोललो.
चाले हरलेले आहेत, आता चाललेलो आहे दुसरीकडे.
बिस्किट पुडा. मी एक पण टाकलेला नाही.
आता माझे राव
ए बाबा, मला पण पाहिजे एक. मला पण पाहिजे.
नाही भेटणार आहे ना पैसे, नको देऊ.
हे इथं लुटायला आलेले आहेत.
कोण टाकतंय? घे ना हे.
ए भाई अभी तो गए गए ना.
तर हे बारक्या
दादा ए दादा टाक की. याला पैसा पैसा फुकट, हे बी फुकट.
हे आपण करू शकतो यार बिझनेस.
हा
आपण असं करू शकतो मेलामध्ये.
हा लावायचं झालं.
हा ते इन्व्हेस्टमेंट आहे सगळी.
हा
शुभम थांब थांब
मी पण टाकतो राम.
थांब, तू टाकून दे शुभम, टाक हळू टाक.
झाले संपले, दे मी टाकतोय. हे ऋतिक भरपूर झालं तुझे बाई.
मेरा 100 रुपया होता यार.
धर धर दे इकडे दे.
अरे बा आता सही करे ना काय जाऊ खाली चिकन येत नाही म्हणजे काय
आपण कर ना.
इथे जुगार लेवले आपण यावं इथे जुगार लेवले आपण.
टाक टाक. अरे यार
50 रुपये काय?
हे तुम्ही चला आपण जाऊया.
बाबा चल आपला सामान.
इथं काय यांचा, इथं काय यांचं होत नाही, जिंकत नाही.
मी नाही ओळखत, मी नाही ओळखत, मी नाही ओळखत. हे असले खेळ मी नाही खेळत.
कष्टी मारूया.
हे मी नाही खेळते. हे पैसे दिले का?
होत नाही, कष्टी मारूया. हे तो हे
हे म्हणजे बाद झाला आता.
चल चल चल, तू लालच नाही करायची आपण.
लालच बुरी बात आहे बाय.
100 रुपये आला सांग. अरे गेले होते 200 रुपये गेले होते.
नाही अरे आणि त्यांना आम्हाला चान्स दिला ना मग अशी म्हणून आम्ही घेतलेला.
अरे आता गेला होता,
हा हो गेलेला पण तो वाचला, तो उडला.
हा वसुडीचा आहे, हा वसुडीचा आहे.
तो वरती राहिला ना पाहिजे.
मोबाईल किराया होते. मला बोल
जा उडी मार.
आता ये चलेगा क्या? नहीं चलता है.
हे ह्याच्यावर उडी मारतायस.
काय झालं? 200 रुपये उडाले सध्याचे सगळं.
सांगतो चायनीज खाली पाय खाली बघ.
शी
चायनीज देत ऐकत
हे बघ आयला होडी बघ पडा बिडायची. हे चिचा नाही काय रे
आयला खतरनाक आहे.
ते फिरतं काय, लांब जातं काय?
वर जातं खाली जातं वर.
हे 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 काय हे काय आहे?
हे तेव्हा फिरताय बघ किती जोरात.
हो रे जाऊया काय?
भावान बोललेलं नको ते नको. एवढ्या उंचावर मला भीती वाटते.
अरे हे भारी आहे, ते भारी आहे, ते भारी आहे, त्याच्यावर जायचं.
ए ह्याच्या उंच, एवढ्या उंचावर मला भीती वाटते.
तुम्ही जावा, मी तुमचा व्हिडिओ
अरे अरे, ते लय भारी आहे.
ऐकलं का?
तुम्ही जावा, मी तुमचा व्हिडिओ.
ए आल्या उंच मेल्या पाटील, इथभर पाटील.
हा. हो. नाही व्हायला काय, मला नाही भीती वाटत.
नाही ना, उलटी आहे तरी बाय. बाबू घाबरतो.
मला घाबरतात काय मला कळत नाही, लोक कशाला घाबरतात ते.
चल्लो चल्लो. हा
घाबरतात कशाला कळत नाही.
ते ऋतिक, ऋतिक पैसा करणार आहे.
ह्याच्या ऋतिक, ऋतिक दे इकडे, दे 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 दे.
मोबाईल फिरायला द्यायला लागला. मोबाईल घेतो
गेला ना मोबाईल, म्हणाल ते मोबाईलची किंमत जास्त कमी आहे.
काय सांग, माहिती आहे, आम्ही वरना जाऊन येतो तर मोबाईल पकडून ठेव, नंतर पैसे.
हा, अरे लोक जात नाही. अरे इथं भारी मजा येईल. ह्याच्यावर बसलोय मी. हा, एवढा वर नेल ना, असा वर खाली वर खाली नेल.
जावा नाही तर.
इथं नाही, तुम्हाला घेऊन जाणार.
आता किचन घ्यायला आलोय. भाऊ घेतो किचन. आता पकड रे.
चांगला वाटत.
कोणता? हा एक नंबर आहे स्पायडरमॅन. कितीला आहे? 100 रुपये.
100.
भाऊ वरती पण आहे ते बाई. वरती बघ कोणता हवा.
शिनचॅन म्हणा.
तो कॅमेरा पाहिजे का बघ.
हे चांगला वाटतं मला हे हे वाला.
कोणता?